साईडला आहे तुमची. म्हणजे हा कालू पक्षीचा इथे घरट आहे आणि हा बुलबुल पक्षाचा इथे घरटे आहे. जवळ जवळ जवळजवळ दोन घरटे आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे वाजलेत आता आठ आणि मी जातोय आता मालावरती. गाई लावलेत पुढे आणि पाठून चाललोय मी आता. आणि सकाळचा रानातला वातावरण बघा कसं आहे, पुरा अंधार अंधार आहे, पुरा अंधार अंधार आहे. आज सकाळपासून पाऊस नाही पडलाय, त्यामुळं पुरा अंधार केला नाही, तुम्हाला दिसत असेल. पायवाटांचा जास्त आता वापर होत नाही, सर्वांच्या गाड्या असल्यामुळं आता रानावनात कोण फिरत नाही. पुरे कामं करायची लोकं, शेती असायची, त्यामुळे हे सर्व वाटा चांगल्या होत्या. काल पाऊस भरपूर पडला होता इकडे, पूर्ण शेतांना पाणी होतं. आज पाऊस नाही आहे, त्यामुळं शेतांना पाणी नाही आज. अजून उपलटी वगैरे झालेच नाही. दोन दिवस भरपूर पाऊस पडला, आज शांत झाला आहे पाऊस. या साईडला पूर्ण पाणी होतं आणि गाई पुढे आहेत, गुरं आपली. पावसाचं वातावरण आहे पण गरम बघा किती होते पाऊस पडून सुद्धा. गाई चरतायत इकडे. पावसानं पूर्ण वातावरण केलं नाही इकडे, पण पाऊस नाही पडत आहे अजून. पूर्ण हिरवं रान झालंय आता पाऊस पडल्यापासून.
काय आपण जातोय पुढे. आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी. खंड्या पक्षी तुम्हाला माहीतच असेल, किंगफिशर, त्याचं घरटं कसं असतं तो ते तुम्हाला मी दाखवतो. तो ह्या पावसाच्या सीझनमध्येच घरटं करतो आणि त्यानं आता घरटं केलं नाही ते तुम्हाला मी दाखव दाखवतो. घरटं कसं असतं त्याचा माहिती आहे? आता रानातल्या झाडांच्या गवताच्या काड्या, फांद्या झाडांच्या अशा सुकलेल्या असतात ना, त्या उचलून तो एका झाडावरती असं करतो. तर त्यानं पूर्ण झाला आहे बांधून, मी काल बघितलं होतं. तर आज तुम्हाला दाखवतो तो कसा असतो तो. पाऊस परत चालू झालाय आता. सकाळपासून पाऊस नव्हता, आता परत चालू झालाय. पावणे दहा वाजा आलेत आणि पाऊस परत चालू झालाय. बसाय पण जागा कुठे भेटत नाही. गाई त्या साईडला चरतायत. वातावरण बघा बाबा छान आहे एकदम मस्तपैकी. पक्षी वगैरे सर्वच गायब आहेत. कुठे चीच कुठे एक पाखराचा आवाज नाही. इथे एक चिमणी दिसते तिकडे जाताना. काल या शेतांना पूर्ण पाणी पाणी होतं, तर त्यामुळं काही नाही इकडे चराय भेटलं नाही. किंग पेश खंड्या पक्षी किंगफिशर ह्या पक्षाचं घरटं कसं असतं तर दाखवतो तुम्हाला. तो आता बसला असेल आतमध्ये बहुतेक, पाऊस आहे ना. लांबून तुम्हाला दाखवतो मी कसा असतो त्याचा पक्ष घरटं. आणि तो ह्या सीझनलाच घरटं बांधतो पावसातून. झाडाच्या काठी, गवताच्या काड्या सुकलेल्या सर्व घेऊन तो घरटी बांधतो. पाऊस आहे आता, पावसातनं तो आतमध्ये बसला असेल.
काजूच्या झाडावर घरटं आहे त्याचं. हा बघा, हा घरटं आहे त्याचं. गवताच्या काडीने म्हणजे झाडाची पानं वगैरे घेऊन तो घरटं बनवतो. त्याचा होल आहे वरच्या साईडून, तुम्हाला दिसणार नाही तो. पूर्ण पालोपाचोला घेऊन त्यानं घरटं तयार केलं नाही त्याचं. बसला असेल काय माहीत नाही, पण राहू दे, आपण काय त्याला हलवायचं नाही. असं घरटं बांधतो तो. अजून एक घरटं आहे कालू पक्षी नावाच्या, तर तो एक तुम्हाला दाखवतो. जंगलात आलो ना तो ह्या गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. मग आपल्याला इथे चातक पक्ष्याचं दर्शन झालं होतं. पाच सहा होते पक्षी चातक. त्यानंतर पुन्हा ह्या एरियात आपल्याला चातक पक्षी दिसला नाही अजूनपर्यंत. आणि इथेच कालू पक्षी नावाचा घरटं आहे त्या पक्ष्याचं. लास्ट टाइम आपण बघितलं होतं, खैराच्या झाडावरती आहे. तो वरती बसलाय. हा बघा गेला उठून. हा बघा इथे होता, आपला आवाज ऐकल्यानंतर तसं तो उठून गेला. तुम्हाला झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो मी. हा बघा इथे आहे. या खैराचे दोन बेचके आहेत ना, त्या बेच बेचक्यामध्ये बसलेला आहे, त्याचा घरटा आहे.
हा बघा इथे काय आहे ते आपल्याला माहीत नाही त्याच्यामध्ये, पण हा इथे आता आपला आवाज ऐकल्यानंतर तो उठून गेला. आणि अजून एक पक्षाचं त्याच्याच बाजूला त्या झाडावरती घरट आहे, तो पक्षी बसलाय आतमध्ये. आपण त्याला काय उठवणार नाही, फक्त लांबून झूम करून तुम्हाला दाखवतो मी. बुलबुल पक्षाचा घरटा आहे तो तिथे वरती, तिथून पक्षी उठून गेला तो आपल्याला बघितल्यावरती. बघितल्यामुळे त्याला अंदाज आला, ते स्वतःच्या गा सेफ्टीसाठी उठून जातात. हा ह्या झाडावरती पक्षी आहे बुलबुल पक्षाचा घरटं. पाऊस आहे त्यामुळं आपल्याला जास्त करून मोबाईल बाहेर काढू शकत नाही. ह्या आपण खैराच्या झाडावरतीच घरट आहे बुलबुलचा, काला बुलबुल आहे ना असतो ना, त्याचा हा घरटा आहे. म्हणजे हा कालू पक्षाचा इथे घरटा आहे आणि हा बुलबुल पक्षाचा इथे घरटा आहे. जवळजवळ जवळजवळ दोन घरटे आहेत. आणि आपण त्या साईडला बघितला तो खंड्या पक्षी, खंड्या किंगफिशर त्या पक्षाचं घरटं बघितलं. अशी ह्या टायमात भरपूर घरटी बघायला भेटतात. अशी भेट बघायला भेटतील ना आपल्याला चांगला, तसं मी तुम्हाला दाखवत राहीन. पाऊस वाढला आहे भरपूर, आता पाऊस वाढायला सुरुवात झाली. काल दुपारनंतर परत शांतता घेतला नव्हती. संध्याकाळी एक मोठी सर आली होती, ती सर गेल्यानंतर रात्रभर नव्हता पाऊस. अजून उपलटी चांगले झालेत नाही ना, उपलटी पूर्ण होत नाही तोपर्यंत पाऊस पडत राहील. पूर्वी असायला पूर्ण शेती होती. हा हे खैराची झाडे वगैरे काय नव्हता, पूर्ण मैदान होता. आता हे दहा पंधरा वर्षामध्ये सर्व जागा भरून गेले. जसं माणसाचा सहवास इकडे कमी झाला ना, शेती वगैरे सोडली, तसं इकडे पूर्ण जंगल झालं. पाणी साठायला लागलंय आता. गुरा शोधाय आलीत.
ही पूर्वीची वाट, त्या दोन शेताच्या मधून वाट असायची इकडे ते तिकडपर्यंत जाण्यासाठी. काय कुठं फिरता, कुठं गुरा लावली हो कुठं? गुरा शोधा आले, गुरा लावून दिली नव्हती. गुरा ती बघा त्या साईडला आहे तुमची. इथं इथं होती ती पांड्याची गाय तिथं दिसते, आणि इथंच होती गुरा, इथं कोपऱ्यात. आता इथं होती, आता तिकडं पुढं सरकलेच वाटतं.
हा.
तुम्ही काय आज कामाला नाही?
कामा नाही म्हणून
मग सकाळपासून का नाही आलो?
कशाला पण त्यांनी काढलं जातो जायला.
ती गुरा तिथे गेले सर्व, तिथं होती. आता पाऊस आला ना तेव्हा पुढे सरकली. आंबे संपले आता, आंबे वाजले आताचे दहा.
हा, तुम्ही वाजले किती?